अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांनी काल निळवंडे कालवा कृती समितीच्या विरुद्ध आंदोलन करून त्यांना अक्षय आक्षेपार्ह भाषेमध्ये त्याचा त्यांचा निषेध केलेला आहे. मुळात हा प्रश्न निर्माण कसा झाला हे समजून त्यांनी घेतलेलं नाही आहे आणि आपल्या अंधभक्तीपोटी आपल्या नेत्यावर अंधविश्वास ठेवून त्यांनी स्वतःचा गैरसमज करून घेतलेला आहे. तेव्हा त्यांचा गैरसमज दूर करणं महत्त्वाचं आहे. मुळात अकोले तालुक्यातील खरोखर जे प्रकल्पबाधित शेतकरी असतील त्यांच्यासाठी निळवंडे कालवा कृती समितीचा विरोध नाही आहे. त्यांचं भूसंपादन जर राहिलेलं असेल, भूसंपादनाचा मोबदला जर दिलेला नसेल तर तो अग्रक्रमानं दिला पाहिजे. हे जे खरे लाभार्थी, खरे प्रकल्पबाधित आहे त्यांच्या बरोबर आम्ही आहे. आमच्या त्या वेदना आम्हाला माहीत आहे, त्याच्यामुळं एक दुष्काळी शेतकरी म्हणून त्या वेदनांसाठी आम्ही त्यांच्याबरोबर आहे, याच्यात काही शंका नाही आहे. परंतु मूळ प्रश्न असा आहे, हा चौदा जुलै एकोणीसशे सत्तरचा प्रकल्प आहे, त्याचं भूसंपादन पस्तीस वर्षापूर्वी झालं. दरम्यानच्या काळामध्ये संबंधित तेथील मधुकरराव पिचड हे तीन वेळा मंत्री झाले. पंच्याण्णव ते नव्याण्णव ह्या दरम्यान ते विरोधी पक्षनेते होते. मग ह्या तीन वर्ष तीन वेळा मंत्रिपदाच्या काळामध्ये एकदा विरोधी पक्षनेता असताना त्यांनी हे भूसंपादनाचे प्रश्न निकाली का काढले नाही, हा आमचा त्यांना सवाल आहे पहिला. तुम्ही आंदोलन जरूर करा, पण हे प्रश्न मिटवले का नाही, ते तसेच का खिजवत ठेवले गेले याचाही तुम्ही प्रामुख्याने विचार करा. तो जर प्रश्न त्यांनी निकाली काढला असेल तर हा प्रश्न आज उपस्थित झालाच नसता. आज भाजपच्या सरकारच्या काळामध्ये उपस्थित करण्यामागं याच्यामागं रणनीती दडलेली आहे. त्या भागात आम्हाला जायचं नाही, राजकारण आमचा प्रांत नाही, एक शेतकऱ्यांची लढाई म्हणून आम्ही ती लढतोय एकशे ब्याऐंशी गावांसाठी चौसष्ट हजार दोनशे साठ हेक्टरसाठी. परंतु काल ज्या पद्धतीने त्यांनी आंदोलन करून निळवंडे कालवा कृती समितीला जे विकृतपणाची भाषा वापरली तिचा आम्ही पहिला निळवंडे कालवा कृती समितीच्या वतीने निषेध करतो. आणि त्यांनी जे भूसंपादनाचा मोबदला पस्तीस वर्षे दिला नाही, त्यांनी त्यांच्या नेत्याला जाब विचारायला पाहिजे होता, तो त्यांनी विचारलेला नाही. आता प्रश्न असा आहे की भूसंपादनाची जलसंपदाची माहिती आम्ही माहिती अधिकारात काढली. ही माहिती आहे गिरिजाजी जाधव आणि ह्या जाधवांना जलसंपदा विभागाने पत्रव्यवहार केलेला आहे तीस जानेवारी दोन हजार अठरा आणि अकरा चार दोन हजार अठरा असे दोन पत्र आमच्या दप्तरी आहे. या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे का भूसंपादनाची शंभर टक्के प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अकोले तालुक्यातली, त्याचा मोबदला शंभर टक्के दिलेला आहे, कुठलाही मोबदला राहिलेला नाही.
हे जलसंपदाची आकडेवारी राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षाला कळवलेली आहे, हे आम्ही नाही म्हणत. मग जलसंपदा विभाग मूर्ख आहे का, हे आरोप करणारे मूर्ख आहे, या प्रश्नाचं उत्तर त्यांनी शोधलं पाहिजे. हे आमच्या मताने आम्ही म्हणत नाहीये. म्हणून आमचं त्यांना आव्हान आहे की तुम्ही प्रॉपर जे पराचा कावळा करण्यापेक्षा प्रॉपर कागदपत्र काय म्हणतात, जलसंपदा विभाग काय म्हणतो याच्याशी प्रामाणिक राहा. दुसरी माहिती अजून कलेक्टरच्या माध्यमातून आम्हाला आलेली आहे, जलसंपदाच्याच माध्यमातून त्यांनी सुद्धा स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे का भूसंपादनाचा एक प्रश्न फक्त पस्तीस एकराचा शिल्लक होता, तोही निवाडा जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही कलेक्टरला भेटल्यानंतर निकाली काढलेला आहे. आणि दोन हजार नऊच्या कायद्यान्वये आघाडी सरकारच्या काळात केलेल्या कायद्यान्वये नोकरीचा प्रश्न सुद्धा मुलाखती दिल्याशिवाय, स्पर्धा परीक्षा दिल्याशिवाय नोकरीवर घेता येत नाही, हे उत्तर दिलेले प्रकल्प बाधितांना. मग हे करताना हे कोणाच्या काळातले हे उद्योग शिल्लक राहिलेले, हे प्रश्न त्यांनी त्यांच्या नेत्याला विचारले पाहिजे, त्याचा जाब विचारला पाहिजे. नंतर आमच्या विरोधात जरूर तुम्ही धिक्काराच्या निषेधाच्या घोषणा द्या, असं आमचं आव्हान आहे. म्हणून आणि याच्या पलीकडे जाऊन हे जर सगळी प्रक्रिया जर प्रलंबित त्यांच्या काळातली असेल तर ते त्याला जबाबदार असताना निळवंडे कालवा कृती सजा समितीच्या विरुद्ध ही लोक आंदोलन काय करताय? आमचं कालव्यांचं बंद काम बंद केलं, आम्ही पिचडांचा निषेध केला, त्याला कारण हे कागदपत्र सांगताय जलसंपदाचे, जिल्हाधिकाऱ्यांचे, मुख्य अभियंत्यांचे, हे कागदपत्र सांगताय का पिचडांनी काम बेकायदेशीररित्या बंद पाडलेले. याच्यामध्ये षडयंत्राचा अजून एक भाग आहे का प्रवरा खोऱ्यामध्ये भंडारदऱ्याचं जे पाणी जातं त्या खोऱ्यामध्ये दारूचे कारखाने मोठ्या प्रमाणावर आहेत. शिवाय बंद पडलेल्या पेपर मिलच्या नावावर पाणी चोरी होते आणि ती पाणी दारूसाठी निर्म वापरली जाते. यांचे एकशे तीस के एल पी डी पर्यंत दारू उत्पादन होतं, म्हणजे एक ते दीड लाख लिटर रोजचं दारू उत्पादन होतं. एक लिटर दारूला पस्तीस ते चाळीस लिटर पाणी लागतं आणि हे पाण्याची चोरी केली जाते त्या प्रवरा खोऱ्यामध्ये कालचे कारखाने, आणि त्याला अभय देण्याचं काम हा अकोले तालुक्यातला राष्ट्रवादीचा नेताही करतोय. आणि हे लोकांना, तिथल्या शेतकऱ्यांना माहित नाहीये. हे माहिती अधिकारात माहिती उघड झालेली आहे. हे कोण कसे पाणी वापरतंय ही त्याची आकडेवारी आहे. आणि ते कारखाने बंद पडलेले हे साखर संचालकांचं पत्र आहे, हे आम्ही म्हणत नाहीये. आणि त्याला अभय देण्याचं काम अकोले तालुक्यातला नेता करतो. तरी हे लोक या लोकांना पाठीशी घालीचे असेल तर परमेश्वरच त्यांना फक्त वाचू शकतो. त्यांनी वेळीच सावध झालेलं पाहिजे. आम्ही अकोल्याला गेलो, तिथली तहसीलची इमारत पाहिली, पंचायत समितीची पाहिली, नंतर तिथले वनीकरण विभागाची पाहिली, पोलीस ठाण्याची पाहिली, काय प्रगती केली. इंग्रजकालीन इमारती अजूनही गळक्यात तशाच आहे. ते करायचं सोडून मुख्य प्रा प्रश्नावरचं लक्ष भरकटायचं काम हे उद्योग करताय आणि दारू सम्राटाला अभय देण्याचं काम अकोले तालुक्यातले नेते करताय. त्यांना आम्ही वेळीच सावध करतो, तुम्ही सावध व्हा, नंतर तुमचं पितळ उघडं केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे आम्ही त्यांना शेवटचा इशारा देतोय.
यांची दुसरी मागणी आहे की बंदिस्त पाईपलाईन घेतली पाहिजे. आमची त्याला हरकत नाहीये. बंदिस्त कालव्याद्वारे उलट पाणी जे झिरपणार आहे, जी पाण्याची गळती जलसंपदाची सत्तावर सत्तर टक्के विक्रमी पातळीवर जाते ती कमी होणार आहे. कालवे जर बंदिस्त झाली तर एकशे ब्याऐंशी गावांना फायदा होणार आहे. मग आम्ही मूर्ख आहे का ओपन कालवे म्हणायला? पण वस्तुस्थिती तशी नाहीये. दोन फेब्रुवारी दोन हजार सतराला या सरकारने कायदा बनवलाय का दोन दोन सतराच्या अगोदरचे कालवे जे आहे ते पारंपरिक पद्धतीने होतील आणि त्याच्यानंतर जे नवीन प्रकल्प मंजूर होतील ते भूमिगत पद्धतीने होतील. एवढी सूर्यप्रकाश इतकी स्पष्ट बाब आहे, तरी हे झोपेचं सोंग घेतात. आणि त्याच्याबद्दलही बी यांनी मागणी केली त्या काळामध्ये, तरी त्याचा अहवाल जलसंपदा विभागाने केलेला आहे आणि त्याच्या सोळाशे कोटीच्या दरम्यान खर्च येतो, तो व्यवहार्य होत नाही म्हणून ते शेरे मारलेले आणि त्यांना स्पष्ट कळवलेले ही व्यवहार्य बाब नाहीये म्हणून त्यांनी त्यांना कळवलेलं असताना फक्त निवडणुका पाहून झोपेचं सोंग घ्यायचं आणि लोकांची भलावणूक करायची, लोकांची फसवणूक करायची, असे धंदे काँग्रेस राष्ट्रवादींनी याच्या पूर्वीही केलेले आहे. आणि त्यांचा लौकिक कसा आहे हे काल ते एक लालूपुरी नावाच्या तरुणांनी तिथं उपोषण करून ते सिद्ध केलेले आहे का सिंचन घोटाळ्यामध्ये कोण कोण गुंतलेले आहे. आकंठ पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत बुडालेल्या मंडळींना निळवंडे कालवा कृती समितीवर आरोप करण्याचा नैतिक अधिकार नाहीये. निळवंडे कालवा कृती समिती हे अजिबात राजकीय व्यासपीठ नाहीये, हे राजकीय व्यासपीठ नाहीये, हे शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी चालवलेली चळवळ आहे. राजकीय व्यासपीठावर कोणाला येऊन दिलं जात नाही, आम्ही कोणाच्या राजकीय व्यासपीठावर जात नाही. त्याच्यामुळं पराचा कावळा करून उगाच कालवा कृती समितीला बदनाम करण्याचा डाव तुम्ही करत असाल तर तो कृती समिती चोख भाषेमध्ये त्याला उत्तर देईल, एवढं ध्यानात राहू द्या, एवढंच आम्ही आवाहन करतो.